दोन अपयशानंतर हे तिसरा प्रयत्न होता आणि शेवटचाच प्रयत्न होता माझा. एजच संपत होता.
21.
एज संपत होतं.
एजच संपत होता.
मग पहिल्या दोन वेळेला तर बाकीच्या गोष्टी पण येतात परत त्या.
नाही नाही, एकुलता एक मुलगा असला तर तो देशासाठी अर्पण केल्यासारखं असं.
मला म्हणजे
नाही, मला म्हणजे कसं झालं, तो ज्यावेळेला 8वी 9वीला होता ना, त्यावेळेला मी त्याच्याबरोबर स्वतः पण जायची कधी कधी पहाटेची पळायला.
अरे वा.
मी पण पहिले भरतीला उतरलेली ना लग्नाच्या अगोदर.
अरे वा.
भरती झालेले होतं, फक्त आईच्या ह्याच्यामुळे मला जाता आलं नाही पुढं.
<laughs>
आईचं कसं मुलींना बाहेर पाठवायचं नाही, त्याच्यामुळं माहिती आहे बरोबर.
हम्म. काय सांगाल, म्हणजे काय वाटतं?
नाही, जसं मी स्वप्न बघितलं होतं ना की मला पण भरतीला उतरायचं, मला पण आर्मीत जायची माझी पण खूप इच्छा होती. मग ते स्वप्न मी त्याच्यात बघितलं. मग एकुलता एक असला काय असला देशासाठी जाणार ना.
हे सगळ्या या महाराष्ट्रामधल्या सगळ्या तरुणांनी लक्षात ठेवलं पाहिजे की सगळेजण ओरडतायत की मोबाईल हा शत्रू आहे, पण त्यानं काय सांगितलं, योग्य वापर केला तर मोबाईल हा आपला जसा शत्रू आहे त्याच्यापेक्षा जास्त काय तर तो मित्र आहे.
योग्य वापर. नमस्कार. प्रत्येक वेळी मी एक नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येत असते. आज पण एक नवीन विषय घेऊन मी तुमच्या पुढे येणार आहे. मी सध्या आहे वडगाव हवेली, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी. ज्यावेळी आपण एखादं कष्ट करत असतो तर त्या कष्टाचं फळ कधी ना कधी तर मिळतच असतं. आणि शिक्षणानंच एखाद्याची परिस्थिती गरिबीची असली तर शिक्षण हा एकमेव पर्याय आहे ज्याच्यामुळं आपली परिस्थिती खऱ्या अर्थानं बदलू शकते. आणि याचंच हे सांगण्याचा या ठिकाणी मी हे यासाठी सांगत आहे, तर आजच 2025 मध्ये जी भरती झालेली होती त्याचा आज निकाल लागलेला आहे आणि एका तरुणाची त्याच्यामध्ये भारतीय सैन्यामध्ये निवड झालेली आहे. आणि तो त्याचा प्रवास कसा होता, कारण ज्यावेळी परिस्थिती चांगली असते त्यावेळी एखादा मुलगा यश संपादन करतो, त्याचं वेगळं असतं आयुष्य. आणि परिस्थिती गरिबीची असताना पण एखाद्या वेळी अशा यश मिळत असतं किंवा निवड होत असते त्यावेळेचा आनंद त्यांच्यासाठी खूप वेगळा असतो. तर त्याचाच प्रवास आपण त्याच्याच तोंडून ऐकणार आहोत. बघूया तो या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला काय सांगतोय ते. पहिल्यांदा तर भारतीय सैन्यामध्ये तुझी निवड झाली त्याच्याबद्दल पहिल्यांदा तुझं खूप अभिनंदन आमच्यातर्फे. तर पहिल्यांदा तर तुझं नाव सांग.
माझं नाव ऋषिकेश मदने. मी वडगावचा राहणारा.
तर ज्यावेळी तुझं शिक्षण किती झालंय?
12वी.
12वी. मग आर्मीत यायचं स्वप्न कसं, म्हणजे तुला वाटलं की आर्मीत यायचं हे कधी ठरवलंस तू?
ते लहानपणापासूनच आवड होती आर्मीची. ती कॉलेज झाल्यापासून मी प्रयत्न चालू केला.
पण कुणाला तर समोर बघितलं असेल की हा हे बघून मला वाटतं मी पण आर्मीत जाणार, असं काय होतं का?
हा मित्र करत होते मोठे, त्यांच्यावर जायचो मी.
त्याचं सिलेक्शन झालेलं झाले?
नाही, जायचो फक्त मी त्यांच्यावर.
त्याच्यामुळे तुला पहिल्यापासूनच आवड.
हा, वडील शेती करतात.
वडील काय करतेत? आई?
आई दवाखान्यामध्ये आशा वर्कर.
ओके. आणि बहीण भाऊ किती तुला?
बहीण एक आहे.
आणि तू एकटाच आहेस.
हा.
तर हा प्रवास कसा होता? कारण जर परिस्थिती चांगली असते तर प्रत्येक गोष्ट मिळत जाते. तर तू Armyमध्ये स्वप्न तर पाहिलंच, पण आज तुला यश मिळालं, आता तुला रिझल्ट लागला, म्हणजे तुझी निवड झाली समजलं, तोपर्यंत संघर्ष कसा होता? म्हणजे काय अडचणी आल्या, कशा पद्धतीने तू करायचास प्रत्येक गोष्ट आणि आई वडिलांचा कसा सपोर्ट असायचा?
टाइम टेबल काय?
अडचणी अशा काय आल्या नाहीत. घरून सपोर्ट असल्यामुळे काही अडचणी काय आल्या नाहीत. सकाळ प्रॅक्टिस सकाळी जायचो, दुपारी गावातील जगताप सरांची अकॅडमी आमच्या बर्वे अकॅडमी, तिथे जाऊन मी अभ्यास करायचो.
आणि फिजिकलचं काय?
फिजिकल सकाळी कराडला जाऊन ते सरांच्या पाशी जाऊन करायचो मी कराडला.
कुठल्या सरांपाशी?
दौलत जगताप सर आहेत आमचे, ते त्यांची पर्व अकॅडमी आहे कराडात, त्यांच्यापाशी जायचो.
मग तिथंच होतास तू?
वडगाव जिल्हा परिषद शाळेचे ते व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत आणि त्यांची ह्याला कराडला एक अकॅडमी आहे, त्यामध्ये आतापर्यंत त्यांची मला वाटते 60-70 पोलीसमध्ये आणि 30-40 Armyमध्ये मुलं भरती झालेले आहेत.
हा. आपल्या गावातले का म्हणजे बाहेरचे पण
हा गावात बाहेरची
बाहेरचे बाहेर गेले आसपासचे.
आसपासचे सगळे? मग तिथं तू अकॅडमी कधीपासून जॉईन केलेलंस तू?
अकॅडमी एक वर्ष झालं मी अकॅडमी करत होतो सरांच्या पाशी.
आणि वर्षामध्येच तुझं सिलेक्शन लगेच झालं, म्हणजे पहिल्यापासून तू जातच होतास त्याच्यामध्ये व्यायाम वगैरे?
हो, सिलेक्शन झालं. हा, व्यायाम वगैरे आधी करत होतो. अकॅडमी एक वर्ष जॉईन केलेली.
आणि एका वर्षात तुला रिझल्ट.
एक वर्षात मला रिझल्ट.
आणि लेखीमध्ये तू कसं केलंस? आता फिजिकल पण हार्ड असते, त्याच्यामध्ये पण त्या अकॅडमीमध्येच पूर्ण तयारी करून घेतली तुझी?
हो, पूर्ण तयार करून घेतली माझी अकॅडमीमध्ये.
रनिंग वगैरे. मग तिथं राहायलाच होतास का येऊन जाऊन करायचं?
हो. नाही नाही, येऊन जाऊन करत होतो.
मग कसं असायचं टायमिंग जाण्याचं तुझं?
सकाळी 6 वाजता, 5 वाजता उठून 6 वाजता मी जायचो. 6 ते 8, 8 वाजेपर्यंत प्रॅक्टिस करून 9 वाजेपर्यंत घरी येऊन 10:30 वाजता लेक्चरला रिटर्न जायचो.
पुन्हा जायचं टू व्हीलर वरूनच?
हा, टू व्हीलरवर.
सोबत कोण काय एकटंच जायचं ह्याच्यामध्ये?
नाही नाही, एकटाच.
म्हणजे ते मनामध्ये तू पूर्णच ठरवलं की व्हायचंच आहे.
एकटाच. हा, ठरलेलंच व्हायचं.
आजचे जे अनेक तरुण आहेत ज्यांना Armyमध्ये, म्हणजे आता तर आपण अनेक न्यूज बघतो, त्याच्यामध्ये Armyमध्ये जात असताना थोडी धाकधूक पण असते मनामध्ये. आता एक म्हणजे बघतोय आपण बऱ्याचशा न्यूज बघतोय, कारण सीमेवरती जाऊन लढणं. काय वाटतंय तुला? आता सिलेक्शन तर झालंय तरी पण?
नाही, देशसेवा करण्याची इच्छा मनापासूनच, लहानपणापासून माझ्या मनात होती की काहीतरी झालं तर आपल्याला Armyतच जायचं. मग ह्यानंच मी प्रयत्न करत होतो.
आणि त्याच्यानं तू उतरलास आणि झालं सिलेक्शन खऱ्या अर्थानं.
झालं.
तर वडिलांशी आपण बोलूया, त्यांची काय भावना आहे. तर नमस्कार दादा, काय सांगाल, हा रिझल्ट लागलाय आज आणि तुमचा मुलगा सैन्यामध्ये, भारतीय सैन्यामध्ये त्याची निवड झाली, हा रिझल्ट किंवा हा आनंद कशा पद्धतीने तुम्ही व्यक्त कराल?
हा आनंद म्हणजे गगनात न मावण्यासारखा आहे.
कारण तुम्ही शेती करताय, कष्ट करत तुम्ही, आणि प्रत्येक गोष्ट तुम्ही त्याला, तो म्हटला मला काय अडचण आली म्हणजे प्रत्येक गोष्टीला तुम्ही सपोर्ट केला असणार आहे.
सपोर्ट दिला आहे.
मग कसं बघताय ह्याच्याकडे आणि काय वाटतंय आता ह्या क्षणी?
नाही नाही, ह्या क्षणी कसं आहे, आनंद कसा क्षण आहे हो. त्यामुळे त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन म्हणजे कसं आहे तो त्याचा म्हणजे अभिमानच आहे आता मला.
अभिमान आहे.
आई काय सांगतील?
कारण प्रत्येक आई असते, आईनं पहिल्यापासून एक मुलं का म्हटलं की आईचं वेगळं हे असतंय नातं एक.
खूप भावनिक.
तर तुम्ही पण एक स्वप्न बघितलं असेल, आत्ताची परिस्थिती तुम्ही आशा वर्कर म्हणून काम करताय त्याच्यामध्ये पण आणि आजूबाजूची परिस्थिती बघताय, तर म्हणजे वाटलेलं का, काय वाटलेलं तुम्हाला म्हणजे?
हा. हो. नाही, मला म्हणजे कसं झालं, तो ज्यावेळेला 8वी 9वीला होता ना, त्यावेळेला मी त्याच्याबरोबर स्वतः पण जायची कधी कधी पहाटेची पळायला, त्याच्याबरोबर जायची.
अरे वा, म्हणजे सपोर्ट आईचा पण किती महत्वाचा असतो घरातल्यांचा.
मग तो हा, कारण मी पण पहिले भरतीला उतरलेली ना लग्नाच्या अगोदर, भरती झालेले
अरे वा.
<laughs>
होतं, फक्त आईच्या ह्याच्यामुळे मला जाता आलं नाही पुढं. आईचं कसं मुलींना बाहेर पाठवायचं नाही ह्याच्यामुळं, त्यामुळे मी माझं स्वप्न एका मुलीत नाही मुलात बघायचं असं ठरवलं होतं. मग मुलानं पूर्ण केलंय.
तुमचं पण स्वप्न पूर्ण झालं, म्हणजे जे तुम्ही तेव्हा बघितलेलं लग्नाच्या अगोदर आणि ते आता मुलगा आहे त्यानं पूर्ण केलंच असंच म्हणायला लागेल.
हा, असंच म्हणायला लागेल.
याच्यामध्ये अपयश आलेलं का हे पहिल्यांदा तू गेलास आणि
नाही.
नाही नाही, 2 वेळा.
पहिल्यांदा
दोन अपयशानंतर हे तिसरा प्रयत्न होता आणि शेवटचाच प्रयत्न होता माझा. एजच संपत होता.
21.
एज संपत होतं, मग पहिल्या दोन वेळेला काय प्रॉब्लेम झाले?
एजच संपत होत. पहिल्या दोन वेळाला एकला ग्राउंड फेल, एकाला मेरिट फेल. मग तिसऱ्यांदा आता म्हणलं मनापासून पूर्ण तयारी करायची, काय पण होते पण यंदा करूनच दाखवायचं.
आणि जेव्हा रिझल्ट तर आता तू काही वेळापूर्वी लागला, जेव्हापासून तू रिझल्टची वाट बघत असेल त्यावेळी आता दोन वेळा तू म्हटलास अपयश आणि हे लास्ट होतं आणि एज पण काय वाटायचं या वेळेमध्ये?
हा. हा, एज पण संपत होत.
हा गॅप,
नाही, खूप टेन्शन होतं की होतंय का नाही, होतंय का नाही, मेरिट लिस्ट मध्ये आपलं नाव येतंय का नाही. त्यामुळं भ्या पण आतमधून होतं, पण चेक केल्यानंतर बघितलं तर आले.
हा जो तुझं सिलेक्शन आहे ते कुणाला समर्पित, म्हणजे ह्याच्या पाठीमागचं कुणाला तू देशील हे याच्या श्रेय?
माझ्या आई वडिलांनाच. पुन्हा सरांनी पण अभ्यास करण्यासाठी खूप मदत केली मला, कारण हे पुस्तक घे, ते कर, ते हा मार्गदर्शन सरांनी पण लेखीसाठी खूप मला मार्गदर्शन केलेलं.
कारण मार्गदर्शन पण महत्वाचं असतंय. बरोबर. आणि आता जे प्रयत्न करतायत आर्मीसाठी किंवा असे पोलीस भरती, त्यांना तू काय सल्ला देशील? अभ्यासाचं रुटीन म्हण किंवा काय असलं पाहिजे? तुला यश मिळालंच, पण जे याच्यामध्ये येऊ इच्छितात त्यांना तू या अनुभवातून तुझ्या काय सांगशील काय?
काय ना, जे आपल्याला करायचं आहे त्यात पूर्णपणे आपल्या 100% दिल्यानंतर सगळं होतं. ना कुठं बाहेर फिरणे, आपल्या कामाशीच काम ठेवणे, असं केल्यानंतर काम होतं, असं नाही.
आणि आताच्या तरुण मुलांच्या मध्ये मोबाईलचं वाढतं प्रमाण हे पण दिसतंय, म्हणजे अभ्यास जर त्यांचं जरी गोल ते असलं तरी मोबाईलमध्ये खूप वेळ वाया घालवतात. मग तू जेव्हा अभ्यास करायचा, ट्रेनिंग घ्यायचं किंवा तुझं फिजिकल चाललेलं असायचं लेखीचं, तर मोबाईलला तू कशा पद्धतीनं लांब ठेवलंस, त्यावेळी काय विचार कर?
नाही, मोबाईल हा अभ्यास करणाऱ्यासाठी मित्रच आहे. का तर मोबाईलवरून पण मी अभ्यास भरपूर केलेला आहे.
अरे वा.
कशा पद्धतीने मोबाईलचा वापर तू योग्य पद्धतीने केलास?
दिवस आता लेक्चर आणखीन मी युट्यूबवरून आणखीन आपल्याला जे कन्सेप्ट कळत नाही तो कन्सेप्ट मी युट्यूबवरून क्लिअर करत होतो, गुगलवरून माहिती घेत होतो. आत्ता चालू घडामोडी गुगलवरून बघत होतो. म्हणजे मोबाईलचा मी परिपूर्ण उपयोग करून घेत होतो.
ही तिची बहीण आल्या बघा.
<laughs> कॉलेजवरून आता
तुला रिझल्ट पहिल्यांदा समजलाय का? हा, का फोनवरनं कळाला?
नाही, फोन आला होता की.
विचार आता पहिल्यांदाच भावाला भेटताना काय वाटत?
काय वाटतंय?
हा?
खरंच आहे, कारण हे एक सगळ्या कुटुंबाचं यश असते. कारण तुला जरी निवड झाली तर सगळ्यांचा आनंद खूप वेगळा असतोय, कारण ते कष्ट असते त्याच्या पाठीमागचं. त्यासाठी तुम्ही म्हणजे एक स्वप्न बघितलेलं असतं आणि ते तू पूर्ण केलंस. हा, तर आपण मोबाईल विषयी बोलत असतो, तर तू कशा पद्धतीनं म्हटलास मोबाईलचा वापर योग्य करायचास?
मोबाईलवरून यूट्यूबवरून एखादा कन्सेप्ट एखादा काही कळत नसेल तर यूट्यूबवरून व्हिडिओ बघायचो, गुगलवरून चालू घडामोडी सर्च करून मी मोबाईलवरून अभ्यास करत राहायचो.
ना मला विचारायचं आहे, एकुलता एक आहे हा मुलगा तुमचा आणि देशसेवेसाठी त्याची निवड झाली, पण देशसेवेसाठी जाणार दुसऱ्या बाकीच्या गोष्टी पण आपल्याला माहिती आहेत.
माहित आहे का? बरोबर.
काय सांगाल, म्हणजे काय वाटतं?
नाही, जसं मी स्वप्न बघितलं होतं ना की मला पण भरतीला उतरायचं, मला पण आर्मीत जायची माझी पण खूप इच्छा होती. मग ते स्वप्न मी त्याच्यात बघितलं. मग एकुलता एक असला काय असला देशासाठी जाणार ना तो, त्याच्यासाठी प्रयत्न केला मी पण त्याला जाण्याचा.
वा.
कारण असं खूप कमी म्हणजे आई असली तरी सैन्यामध्ये भरती जरी झाली आणि असं असलं तरी बरेच जण आई वडील यांच्याकडून येतं की तो नको, दुसऱ्या जॉबच्या मध्ये बघ, किंवा सीमेवर जायचं म्हटलं तर
हम्म. दुसऱ्या
हम्म.
बाकीच्या गोष्टी पण येतात परत त्या.
नाही नाही, एकुलता एक मुलगा असला तर तो देशासाठी अर्पण केल्यासारखा असं.
खरंच खूप छान आई असं त्यांचं पण.
मला का नाही, मी एक मध्येच तुम्हाला हे सांगतो की मला त्याचं एक वाक्य आवडलं. आता हा तुम्ही त्याची मुलाखत घेताय सगळं आहे, कारण मी जवळनं पाहिलेलं आहे बरं का ह्या कुटुंबाचं. हे आता तो भरती झाला, त्यानं अभ्यास केला, हे सगळं कष्ट त्याचंच आहे आणि त्याच्या आई वडिलांची एवढी मोठी प्रेरणा आहे बरं का ह्याच्या पाठीमागं, की रात्रंदिवस त्यांचा ध्यासच होता की मुलगा मग त्याला ज्या ज्या काही गोष्टी हे करतात त्या त्या गोष्टी त्यांनी त्यांना प्रोव्हाइड केल्या. मला त्याचा एक अभिमान होता, म्हणजे त्याचं जी वृत्ती आहे ना खूप लहानपण शांत प्रवृत्ती आणि एखादा आपला गोल त्या ध्येयाप्रती जाण्यासाठी जे करण्याची जी मार्गक्रमण आहे ती त्याच्याकडे होतं.
तुम्ही लहानपणापासून बघत आला असाल.
म्हणून मी त्याला नेहमी म्हणायचो की तू 100% भरती होणार आहेस, अगदी हो 100% तू भरती होणार आहे, असं आम्ही प्रेरणा देण्याचं आपलं प्रौढांचं काम काय तर ते काम मी पार पाडलं.
पहिल्यापासूनच
आणि खरं तर माझा ह्याच्यामध्ये काही रोल नाही, फक्त मी प्रेरणा देत राहिलो. आणि मला त्याचं एक अत्यंत महत्वाचं वाक्य आवडलं की सगळ्या या महाराष्ट्रामधल्या सगळ्या तरुणांनी लक्षात ठेवलं पाहिजे की सगळेजण ओरडतायत की मोबाईल हा शत्रू आहे, पण त्यानं काय सांगितलं, योग्य वापर केला तर मोबाईल हा आपला जसा शत्रू आहे त्याच्यापेक्षा जास्त काय तर तो मित्र आहे.
योग्य वापर ते
योग्य वेळेमध्ये आणि योग्य कारणांसाठी जर उपयोग केला मोबाईलचा तर खरं तर त्याचं करिअर घडलं. त्याला माझ्या वडगाव हवेली ग्रामपंचायत आणि वडगाव हवेलीच्या सर्व ग्रामस्थांच्याकडून मी त्याला भरभरून शुभेच्छा देतो. आणि त्याच्या आईचं सुद्धा कौतुक का, तर तिनं सांगितलं की मला भरती व्हायचं होतं आणि माझी राहिलेली अपुरी इच्छा, अधुरी इच्छा माझ्या मुलानं पूर्ण केली.
मुलाची
मी या निमित्तानं ह्या सर्वांना सांगेन की मुलीनं सुद्धा जरी नर्सिंगचा कोर्स केला असला तर आईचं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी तू सुद्धा प्रयत्न करावास आणि देशसेवेसाठी तुम्ही योगदान द्यावं असं माझी इच्छा आहे. आणि धन्यवाद त्याबद्दल.
आणि
4 2.
बोल.
काय सांगाल ह्या यशाबद्दल?
काय सांगू आता, खरंच छान वाटतंय माहितीये का, कारण खूप दिवसापासून इच्छा होती की हा भरती व्हावा आणि आमची रक्षाबंधनची ओवाळणी पाहिजे होती तर हीच पाहिजे होती की हा भरती झाला पाहिजे, कारण लहानपणापासून त्याने तेच केलंय की मला भरती व्हायचंच आहे.
कारण
एवढं एकच त्यांना ध्येय ठेवलंय की मला भरती व्हायचं, दुसरं काही मला नको आहे, दुसरी कुठली नोकरी करणार पण नाही म्हणला, पण मला भरतीत जायचं आहे, मग तिकडे माझं काहीही होऊ दे पण भरती व्हायचं आहे. आणि ते पूर्ण झाल्याबद्दल मला खूप छान आणि खूप भारी वाटतंय ते.
दीदी काय सांगशील? लहानपणापासून आता भावंड म्हणजे बहीण भाऊ म्हटलं की लहानपणापासून माहित असं प्रत्येक गोष्ट, काय सांगशील याच्याबद्दल?
ते म्हणजे त्याचं आर्मीचं लहानपणापासूनच स्वप्न आहे आणि त्यानं त्याच्यासाठी खूप कष्ट केले, ते सगळ्यांनी बघितले, त्याचं स्वप्न ते पूर्ण पण झाले, त्यामुळं लय छान वाटतं.
खरंच तू एक युवकांसाठी किंवा आता जे आर्मीसाठी प्रयत्न करतायत किंवा पोलीस भरतीसाठी त्याच्यासाठी तू प्रेरणा आहेस एक प्रकारे. कारण कुठली पण परिस्थिती असली, कशी पण असली तर जिद्द तू पहिल्यापासून ठरवलं आणि शेवटचं म्हणजे वय तू म्हणतोयस की तिसरा अटेम्प्ट होता आणि एज पण एज बार होणार होता आणि धाकधूक होती, पण तुझी इच्छाशक्ती आणि जिद्द एवढी होती की ते तुला यश मिळालंच, म्हणजे ते मिळणारच होतं असंच म्हणायला लागेल.
ठरवलं. हेच बरोबर.
आणि हे वडगाव गावासाठी पण एक अभिमानास्पद अशी गोष्ट झाली आज सर, बरोबर ना?
हो, अभिमान आहे आम्हाला, अभिमान आहे आम्हाला.
आणि सगळ्या युवकांसाठी एक प्रेरणा बनलं की जर कष्ट असेल प्रामाणिक तर त्याच्यामध्ये यश हे नक्कीच मिळणार.
त्याचा आदर्श घेऊन इतर तरुणांनी सुद्धा आमच्या असा प्रयत्न करावा अशी इच्छा आहे आमची सगळ्यांची.
आणि ट्रेनिंग पुढे असणार आहे, तुमचे प्रोसेस असेल तिथं पण तू त्याच्यासाठी पण तुला खूप साऱ्या शुभेच्छा.
हा.
आणि पुढच्या वाटचालीसाठी, तुझ्या भविष्यासाठी अजून काही स्वप्न तू या माध्यमातून पूर्ण करणार असशील, देशसेवेचं तर आहेस, पण आई वडिलांचं, बहिणींचं ते पण तू नक्की पूर्ण करशील अशीच आम्ही इच्छा व्यक्त करतो. आणि तू आम्हाला वेळ दिलास त्याबद्दल पुन्हा एकदा तुझं खूप खूप मनापासून आभार. Thank you.